कल्याणमध्ये जो काही प्रकार झालेला आहे, प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून आणि अनेक फोन येऊन गेले मला, त्यामधून असं समजतं की एका मराठी कुटुंबावरती काहीतरी दुसऱ्या एका कुटुंबाने त्या कुटुंबाला मारहाण केलेली आहे. समोरच्या कुटुंबाने काही गुंड प्रवृत्तीची लोकं जमा करून त्या कुटुंबावरती, मला वाटतं देशमुख म्हणून त्यांचं नाव आहे, त्या कुटुंबावरती जोरदार हल्ला केलेला आहे आणि त्या कुटुंबातील अनेक जण जखमी आहेत आणि त्या हिशोबाने कल्याणमध्ये मोठ्या प्रमाणात आक्रोश चालू आहे. परंतु कल्याण हे सर्व जाती धर्माला एकत्र सामावून चालणारं शहर, ऐतिहासिक शहर आहे आणि इथे अशी घटना घडते, हा आमच्या दृष्टीने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहेच, परंतु कोणीही त्याच्यामध्ये राजकारण न करता जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा कसं होईल आणि अशी जी प्रवृत्ती असते, कारण त्या कुठल्या तरी अजमेरा हाईट्स म्हणून जी आमच्याकडे सोसायटी आहे, त्या सोसायटीमध्ये, ती हायफाय सोसायटी आहे, त्या सोसायटीमध्ये हा प्रकार झालेला आहे आणि हे एकदम चुकीचं आहे. त्यामुळे अशा ठिकाणी असा प्रकार करणारे ज्या त्या प्रवृत्तीचे लोक आहेत, ते कोणीही असू दे, त्या प्रवृत्तीला वेळीच आवर घालणे, जेरबंद करणे आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा करणं हे गरजेचं आहे.